निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
ताई, मला तुमचा आवाज ऐकल्यावर इतका आनंद झाला
<laughs>
आणि मी तुमचे दररोज फार अनुभव ऐकते आणि स्वामी कृपेने सगळं छान आहे. पण ताई वेळ नाही पण ताई अनुभव घेण्याची.
हो, आता संपली वेळ. एक दिल्लीचा अनुभव चालू होता ना, त्यामुळे आज मोठा अनुभव होता तो.
हा. हो.
तर उद्या वगैरे शेअर कराल ताई?
हा. ताई मी पण जॉब करते, मला वेळच नसतो ताई. मला खूप दिवस झाले अनुभव शेअर करायचा आहे.
बरं, करा मग शेअर. हां.
हा, ताई पहिलं श्री स्वामी समर्थ.
हां. कुठून बोलताय ताई तुम्ही?
ताई मी पुण्यावरून बोलते.
अच्छा, नाव सांगू शकता?
नको ताई, परत मी पुन्हा सांगेल ना.
बरं, बरं. बरं, बरं. हां.
तर माझा अनुभव असा होता, मी पहिलं खूप सेवेत होती, पण त्याच्यानंतर बरेच दिवस ब्रेक झाला आणि त्याच्यानंतर असं झालं की अचानक मी हे लॉकडाऊन नंतर आपोआपच मोबाईल वगैरे माझ्याकडे तेव्हा नव्हता आणि ज्या वेळेस आलं तर त्याच्यानंतर मग ते YouTube वगैरे जसं माहिती झालं तसं ते मग नाही का बघत बघत गेलं तर मला ते असं म्हणजे प्रदीप दादांचा जो मठ आहे ना तो आमच्या गावाकडेच आहे.
अच्छा, हां. हां, हां, हां. बरोबर. हां. हां, हां, हां. हो का? अरे वाह!
हो हो.
हं.
तर ते मला असं नाही का ते पण असं मोबाईलवरूनच माहीत झालं आणि आम्ही जाता येता नेहमी तिथं दर्शनाला जातो आणि तिथं मी 2-3 वेळेस मठात पण जाऊन आले, प्रसाद वगैरे घेऊन आले, दादांशी बोलणं सगळं खूप छान आहे, त्याच्याबद्दल काही बोलायचंच नाही.
हां. हां. हां, हां. हां. अरे वाह! हां, हां, हां.
हा, आता तुम्हाला वेळ नाही म्हणून मी जरा घाईत सांगते नाही का.
नाही, नाही, बोला, बोला तुम्ही. हां, काय अनुभव आला मग?
तर असं फारच सगळंच छान झालं. तर माझा अनुभव असा होता ताई, तर असं खूप खूप म्हणजे अनुभव असे खूप येतात, असं नाही असं काही नाही सांगण्यासारखं.
हां. हां.
स्वामी सेवेत म्हटल्यानंतर
हो, पण काय आला अनुभव ते सांगा?
हो सांगते.
हं. हां.
तर मला असं सांगायचं की मी गेल्या वेळेस एप्रिलमध्ये स्वामी हे होतं, स्वामींचा प्रगट दिन होता आणि माझे ते नाही का 21 दिवसाची जी सेवा करतात, स्वामी सारामृत वाचतात, तर ते मी आपली जॉब करून आपलं जसं वेळ मिळेल तसं मी आपली काहीतरी सेवा करतच असते.
हां, हां. हो, हो, हो. हां, हां.
तर काय झालं, आमच्या आईला अटॅक आलेला आणि हो मी जाता येता आता नाही का आपण जसं नाही का स्वामी सोबत असं नेहमीच आपलं, तर मला काही सांगितलंच नाही आणि मला जसं की कळलं तर तसं मी माझी मी स्वतःहून मला स्वामींनीच काही बुद्धी दिली.
अरे बापरे! हां. हो, हो. हां. हां.
मी गेले इथून नाशिकला आणि गेले तर नाही का मग जाताना नाही का आपण घरातून निघालो म्हणतो स्वामी चला सोबत.
हां.
आईला नाशिकला ऍडमिट केलेलं होतं, ICU मध्ये होती आई.
बरोबर. हो, हो. हां.
आणि आमच्या गावाकडे आमच्या आईचं वय 70च्या पुढे होतं ताई.
अरे बापरे! किती वय आहे आईचं? हो, अच्छा. हां.
आमच्या आईला कोरोनाच्या काळातच आई आणि वडील दोघं पण एक्सपायर झाले असते. पण हे बघा देवाची कृपा अशी असते ना, आमच्या आई वडिलांकडे सगळं असं हे वारकरी संप्रदाय आई वडिलांचा.
हां. अच्छा. अरे वाह! हां.
हो, खूप दिवसापासून.
हं, हं, हं.
तर भाऊ वगैरे खूप काळजी घ्यायची, तर वाचले ते.
बापरे! बघा स्वामी आहेत पाठीशी ताई.
हो खूप. हो ताई, खूप आमच्या आई वडिलांकडे खूप म्हणजे खूप धार्मिक, सतत असं देवाचं नामस्मरण, देवाचंच घरात असतं आणि सारखं मंदिर उठलं का फक्त आम्ही मंदिर, असं आमच्या आई वडिलांचं.
हां. अरे वाह! हां. हो. मग काय झालं मग?
आणि मग मी गेली, तर मी गेली तर मग मी म्हटलं स्वामीबाई मला आज मी आईकडे चालली भेटायला.
हां.
आणि गावाकडच्या बहिणी इकडं पुण्याला आलेल्या मुलांकडं, आणि मी इथून पुण्यावरून गावाकडे गेलेली.
हां. हां. हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
हो, तर मग गोष्ट अशी झाली की मी मग तिथं गेले, मी पुण्या नाशिकला गेले हॉस्पिटलमध्ये.
हां.
आणि ताई मला मी दवाखान्यात जावेपर्यंत मला म्हणजे असं नाही का गाडीवर चित्र म्हणा किंवा मूर्ती किंवा फोटो असं कुठंच दिसलं नाही मला.
काहीतरी दिसतं.
नाही का, हा काहीच दिसलं नाही.
अच्छा, काहीच दिसलं नाही? अरे!
आणि मग तरी पण बरं का असं, आणि मी तिथं जाताना पण बसमधून जाताना पण मी एक माझा स्वामी सारामृताचा पाठ मोबाईलवर केला जाताना पण.
हां. हां, हां, हां.
आणि त्या दिवशी मी तिथं थांबणार होते दवाखान्यातच, रात्री मुक्कामी थांबणार होती.
हां, हां, हां.
तर मग मला आमचे वडील थांबूनच देईना नाही का, रात्री उशिरा लेडीज नको हॉस्पिटलमध्ये म्हणून.
हां, हां, हां. बरोबर.
तर मी लई रडायला लागले, म्हणलं दादा मी माझ्या आईसाठी मी इथपर्यंत आले आणि तुम्ही मला दवाखान्यातून काढून देऊ राहिले.
हां.
आणि मी असा हट्ट कधीच आम्ही आतापर्यंत, आता मला नातू आहे ताई.
ओ हो, हो. अरे बापरे!
हो
कोण म्हणेल तुम्हाला नातू आहे? बोलण्यावरनं तर वाटत नाही बिलकुल.
हो हो हो, कारण पहिलं कसं कमी वयात लग्न व्हायचे ना ताई, तेव्हा मग नाही का, आणि मुलींचं चांगलं म्हणून स्थळ आलं म्हणून लवकर लग्न केलं, सगळं देवाच्या स्वामी कृपेने सगळं छान झालं.
हां, हां, हां. हो, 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 हो. हां, हां, हां.
तर मग मी तिथं पण बसून
अरे वाह! हां. हं.
थांबवलं. मग मला वडिलांनी मग नाही का बरं राहा म्हणे, मी रडायला लागले होते.
हां, हां, हां.
आम्ही तिथं रात्री पण मी पाठ केला स्वामी सारामृताचा मोबाईलवर बरं का.
हां. हां, हां, हां.
आणि मी आमच्या आईला ICU मध्ये ठेवलेलं होतं, पण मी हे मोबाईलवर ऐकलेलं असतं ना तारक मंत्र, मी ICU मध्ये असताना मी मोबाईलवर युट्यूबवर घोर कष्ट स्तोत्र आणि तारक मंत्र तिच्या मोबाईल पदराच्या आडुंगी धरून आईला कानाला लावून धरायची मी मधून मधून जाऊन.
हां. हां. हं. हां. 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 आई गं! हां, हां.
आणि स्वामींना सांगायची, स्वामी माझ्या आईची मला काही क्यू देखवत नाही, तुम्ही तिला ठेवायचं असेल तर चांगलं ठेवा आणि तुम्हाला नसेल ठेवायचं तर तुम्ही घेऊन जा, पण हाल नका करू आई.
हां. बरोबर आहे. हाल नका करू तिचे. बरोबर आहे. हां, हां, हां.
आणि आमची आईकडं परिस्थिती बी अशी लई हायफाय पण नाही आणि लई गरीब पण नाही, मध्यम पण लोकं.
गरीब पण नाही. हां, हां.
आणि इकडं पण तसंच.
हां, हां, हां. अरे वाह!
तर मग काय झालं संध्याकाळी मग मी खाली जेवायला गेले तिथं.
हां. हां.
ताई आता मला इतकं म्हणजे ना असं अंग हृदय असं भरून येतं.
हं.
आणि मी तिथं खाली जेवण करून आले ताई.
बरोबर आहे.
आणि बघा तुम्ही आता काय मला स्वामी दिसले नाही, कुठं काही नाही.
हां.
आणि तिथं जे खाली पार्किंगमध्ये जागा असते ना, तिथं लोकं गेस्ट येतात बघा हॉस्पिटलमध्ये जे नातेवाईक येतात ना, त्यांच्यासोबत इतकं उंच माणूस आणि लुंगी लावलेली, अशी भगवी लुंगी लावलेली कमरेला आणि पायात आणि वरती उघडा बरं का, वरती कपडे नाही हो.
हां. हो, हो. हो, हो, हो. हां. हां. हो. हां. ओह! हां.
आणि पायामध्ये पादुका होत्या ताई.
अरे बापरे!
हो ताई मी
आता ह्या जमान्यात कोण पादुका घातलेली दिसेल का?
हां. आणि हो. आणि मी तुम्हाला म्हणजे आता ह्या गोष्टीला वर्ष झालं, आता आमच्या आईचं श्राद्ध आत्ताच एक 15 दिवसच झाले आईला श्राद्ध, वर्ष श्राद्ध झालं.
हां. हां.
आणि ताई मी म्हणजे हे अनुभव शेअर करता करता एवढे दिवस झाले की ते नाही का योग्य वेळ आल्याशिवाय कुठलंच काही होत
वेळ होत नाही. खरं आहे, खरं आहे.
आणि ताई मला त्या दिवशी म्हणजे आता हे अनुभव ऐकल्यात ती वेळ पण अशी नव्हती की मी असा विचार करेन की स्वामी नाही का.
<chuckles> हां.
आणि ताई खरंच मी तर म्हणन मला स्वतःला हा अनुभव आहे की स्वामीच होते की नाही का. मी इथून तिथून म्हणते की स्वामी मला भेटले नाही.
हो, स्वामीच. बरोबर.
माझ्या मनामध्ये एक नाही का मला प्रत्येक वेळेस स्वामी चला बुवा कुठंतरी.
हो, हो.
आता हे बघा मी सिन्नरवरून नाशिकपर्यंत जावेपर्यंत एक तरी फोटो दिसन, एका तरी गाडीवर मला काहीतरी नाव मिळन कुठंतरी.
हां. हां. हो. बरोबर.
अहो किती तिकडं तर खूप प्रसिद्ध आहे नाही का.
हो, खरं आहे.
तर मला काहीच दिसलं नाही. आणि त्या दिवशी रात्री मला तिथं आणि काही पादुका होते पायामध्ये, असं काही चप्पल असं
ताई त्यांना डायरेक्ट तुम्हाला समक्ष दर्शन द्यायचं होतं.
इतकं इतकं मला खूप खूप मला एवढं हे वाटलं इतकं.
मग ते कशाला तुम्हाला इकडे-तिकडे दिसतील ताई.
आणि ते झालं त्याच्यानंतर वरती आले ताई.
हां. हां.
वरती आले, आमच्या बाजूला एक मुस्लिमचं पेशंट होतं.
हां.
इतका जाडा माणूस, उंच पुरं, दाढी बिडी आणि माझ्या शेजारी येऊन बसलेला.
ओह!
आणि मी नाही का असं सरकून सरकून बसते, बाबा माझ्या जवळ येऊन बसला म्हणून.
हां, हां.
एखादं काय नाही का बाबा ये माणूस का माझ्या जवळ बसला. आणि मनात मनात डाऊट यायचा नाही का, हे बाबा एवढा मोठा, एवढा तब्येत, एवढं दाढी आणि खूप उंच पुरा.
बरोबर. हां. हां, हां. हां. बापरे!
आणि त्याच्या पण हातात माळ, ती त्यांची स्फटिक माळ वगैरे असते त्या लोकांची बघा.
हो, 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 हो.
ताई काय आता हे मला असं त्यांनी मला जर साक्षात्कार स्वामींनी दिला. आणि माझी
ताई तुम्हाला काही कमीच पडणार नाही हो.
ताई स्वामी कृपेने ताई खूप छान चाललंय बघा, कष्टाशिवाय पर्याय नाही ताई.
कष्ट तर केले पाहिजे.
हो
ताई आपण हालचाल नाही केली, तर जागेवर तर देवाला पण मिळत नाही हो ताई.
हो, मी तेच म्हणते ना मग, कष्टाशिवाय पर्याय नाही.
<chuckles>
पण ताई सगळं बघा हातावरचा प्रपंच आहे. स्वामींनी स्वतःच घर झालं, गाडी झाली. आणि एक गोष्ट कमी होती ताई, माझ्या मुलाचं लग्न जमलंय, साखरपुडा झाला आणि मुलगी पण स्वामी सेवेतली मिळाली.
बघा. हां. हं. हां. अरे वाह!
सगळं स्वामी कृपेने खूप छान झालं. काही नाही, फक्त कष्ट आहे आणि ते केल्याशिवाय पर्याय नाही. पण तब्येत चांगली आहे ना मग.
हां, केलेच पाहिजे ताई कष्ट.
हो, हो, हो.
ते कष्ट तर कोणाला चुकले नाही, पण ती कष्टाची भाकरी सुखाने खायचं भाग्य मिळतंय ना ताई.
हो ताई, हेच फार महत्वाची गोष्ट आहे.
हां.
आणि अजून सांगते ताई तुम्हाला, हे सगळं झाल्याच्या नंतर आणि मी आमच्या आईला, आमची आई एक घास सुद्धा घेत नव्हती.
हां. हं.
मी सकाळी गेल्यावर नाश्ता दिला.
हां.
आमच्या आईची केस, आई मला म्हणे केस विचर, माझे केस विचरले.
ओह!
आणि तुम्हाला सांगते दुपारचं जेवण दिलं. मी संध्याकाळी रात्री जेवण दिलं ताई एका दिवसात.
ओह!
आणि दुसऱ्या दिवशी पहाटे आमच्या आईचा 5 वाजता प्राण गेला.
पहाटे?
पहाटे. हे सगळं रात्री घडलं माझ्या बाबतीत.
ओह!
रात्री बघा खाली पण पार्किंग मध्ये जेवण करून आल्यावर ते पादत्राण घालून तिथं मला स्वामी दिसले.
बापरे! हो. हो.
स्वामी हे बघा, कोणी ज्याचा त्याचा भोळा भाव असतो.
हो.
मी असं काही म्हणत नाही, पण माझ्या ताई मी आणि हे सगळं माझ्या सगळ्या पोरींना आणि सगळ्यांना मी हे सगळं सांगितलं, हे माझ्या बाबतीत जे घडलं ते.
हां. हां, हां, हां. हां.
तर सगळे म्हणे म्हणे तू म्हणजे मी करते नाही, स्वामी करून घेतात सेवा, म्हणून ते माझ्या बाबतीत घडलं असं मला वाटतं.
बरोबर.
आणि ते
खरं आहे ताई आणि खरंच ताई आईचे हाल झाले का?
अहो ताई मी तेच सांगते, मी स्वामींना इतकं छान खूप फुलासारखं घालून नेलं देव स्वामींनी आईला.
किती शांतपणे झोपल्यासारखी गेली.
तुम्हाला काय सांगू आज इतकं.
हां. मग हेच भाग्य आहे ताई आणि तुम्ही जी सेवा करता ना ती तशीच चालू ठेवा.
हो हो नाही स्वामी आई ताई,
आणि आता एवढा अनुभव तुम्ही शेअर केलाय ना, बघा पटापट स्वामी अनुभव देतील ताई तुम्हाला.
ताई तुम्हाला खरं सांगू का, अहो अहो ताई मला इतक्या दिवसापासून सेम मला अनुभव शेअर करायचा, पण माझ्या मोबाईलला रेंजच नसती घरामध्ये. आणि आत्ताच 8-10 दिवस झाले मिस्टरनी कार्ड चेंज केलं, तेव्हा तर घरात रेंज यायला लागली.
हां. अच्छा.
आमच्या घरामध्ये रेंजच नव्हती एअरटेलला.
हो. म्हणजे योगच यावे लागतात प्रत्येक गोष्टीला.
हो आणि आता पण मग मला नाही का एवढं काही खास असं म्हणजे मी अनुभव असं फक्त देवाचं बघत असते. पण मग मी आता म्हणलं टेक्स्ट मेसेज करून ठेवावा, तुम्हाला जेव्हा वेळ मिळाला तेव्हा, मग मी असं केलं.
हो ना? आई गं!
<laughs> आता जेवत होते.
<chuckles> नाही चालूच आहे आज कंटिन्यू चालू आहेत अनुभव आणि एवढे सुंदर-सुंदर अनुभव आहेत ना ताई.
हो ताई, अहो ऐकते हो मी ताई, फार मी दिवसभर कामाला जाते ना ताई,
हां. तर असं वाटतं की तो फोन ठेवूच नये. भले सकाळची शाळा आहे, 5:00 ला उठायचंय, तरी पण तो फोन ठेवायची काही इच्छा होत नाही मला.
ठेवूच नाही. हो मी बघते ना ताई. आणि त्या दिवशी तुम्ही ते तुमच्याकडे त्या ताई आलेल्या तुमच्याकडे, हो अंजली ताई, सगळं मी तुमचे सगळे अनुभव बघते, सगळे बघतात.
अंजली ताई. हं.
आणि तुमची जी प्रेरणा जी मिळते ना ताई सगळ्यांना, तुम्ही नाही का म्हणजे एक नाही का सपोर्ट करतात तुम्ही बायकांना, की जे काही असेल ते, तर त्याच्याबद्दल आणखी ना माणसाला असा उत्साह वाढतो.
हां, हां, हां. उत्साह वाटतो आणि अंजली ताई पण पूर्वी खूप सेवा द्यायच्या ना ताई.
हो ना.
हां, आता पण देतातच त्या.
हो.
नाही असं नाही.
हा हा हा.
हां.
पण पूर्वी तर खूपच बिझी असायच्या त्या.
हो ना?
हो.
तर आणि आणखीन एक ताई छोटा आहे आता मी जास्त वेळ नाही घेत.
हां, हां.
मला स्वामी जसा वेळ मिळेल तसं मी सेवा करते.
हां.
तर म्हणजे करून घेतात स्वामी. तर मी गुरुचरित्र लावलेलं होतं आत्ता पाठीमागे दत्त जयंतीच्या वेळेस.
अच्छा. अरे वाह!
तर ताई माझ्या गुरुचरित्रावर मी वाचायला बसले का, मी नवीनच ग्रंथ आणला होता.
हां. हां.
माझ्या गुरुचरित्राच्या ग्रंथावर प्रकाश पडतो.
प्रकाश?
हो.
म्हणजे कुठून पडत होता तो?
नाही म्हणजे काही मला काही नाही का असं बरोबर असं ते गुरुचरित्राच्या असं आता मी सकाळीच वाचायची नाही का.
बरोबर, हां.
आता म्हणजे सकाळी 5च्या नंतर वाचायची कारण की मला बी कामाला जायला लागतं.
बरोबर. हो, हो, हो.
तर माझ्या त्या गुरुचरित्र आणि ते असं दररोज मी बघतच होते.
हां.
2-3 दिवस असं लख्ख प्रकाश पडायचा माझ्या त्या हो ताई.
बापरे! अरे वाह! फोटो काढून ठेवायला पाहिजे होता ताई.
हो. ते नाही का आता असं एवढं लगेच नाही जमत माणसाला.
सुचत नाही त्या त्या वेळेला.
पण मी घरातले माणसं पण येड्यात काढतात, तू तू सारखं-सारखं ऐकती ना, तर त्याच्यामुळं तुला ते तसे भास वाटतात.
खरं आहे. <laughs> हां. नाही, नाही म्हणा. तुम्हाला काही त्यातली प्रचिती येईल तेव्हा त्यांना पण कळेल ताई.
हां. हो, ते नाही आता स्वामी. आणि ताई दुसरी गोष्ट ह्या घरामध्ये ना मिस्टरनी स्वतःहून मूर्ती आणली ताई वटवृक्षाची.
हां. अरे वाह!
हो आणि मी असं माझ्या मनातून होतं, स्वामी घरामध्ये सगळे नॉन-व्हेज खातात.
हं.
तर मी तुम्ही फक्त माझ्यासाठी आलात असं मग तुम्ही असं तर या तुम्ही घरामध्ये नाही का, की जेणेकरून माझ्याकडून तुमची कुठली विटंबना नको व्हायला.
हां. हां, हां.
मी खात नाही किंवा मी असं हातबीत लावत नाही.
नाही बरोबर आहे. हां.
सगळं ते म्हणजे फक्त आता धुवून स्वच्छ वगैरे करून ते टाकणार आणि मी फक्त बनवून देणार.
हां. हे बघा आपलं कर्तव्य जे आहे ते करायचंच ताई.
हां, तर मग असं
कर्तव्याला कुठे कसूर करायची नाही.
नाही, नाही, नाही ना मग ते आणि स्वामींनीच सांगितलं, की तुम्ही हे सोडून ते नाही करू शकत.
बरोबर आहे.
नाही घरातल्या माणसांचं मन मारलं तर सेवा करायलाच होणार नाही आपल्याला.
हो. हो, खरं आहे ताई.
हां, तर मग हो ताई आणि धन्यवाद ताई परत तुम्हाला, तुम्ही माझ्यासाठी एवढा वेळ होऊन गेली तरी फोन केला त्याच्याबद्दल खूप धन्यवाद ताई.
खूप छान ताई. मी शेअर करते हां हे. श्री स्वामी समर्थ. <chuckles> नाही, नाही, नाही.
आणि ताई मला इतका आनंद झालाय तुम्हाला खरंच काय <chuckles> खूप दिवसापासून ताई मी असे अनुभव शेअर करायचं पण मला वेळच नव्हता हो मिळत ताई काय सांगू.
<chuckles> <chuckles> <laughs> हो ना ताई. बरोबर आहे, बरोबर आहे. खरं आहे.
हं.
मी शेअर करते हां ताई.
काय हो ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो, हो. श्री स्वामी समर्थ ताई.
हां. वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.